देशाचे पहिले filed marshal sam manekshaw यांनी आजन्म आपल्या देशाचं संरक्षण करण्याचा विडाच जणू हाती घेतला होता. सैन्याची नोकरी, शत्रूंना हरवण्याची जिद्द या पलीकडे त्यांचा कशातही रस नव्हता. मात्र तरीही राजकारणात ते काहीतरी कुरघोडी करत आहेत अशी शंका तत्कालीन पंतप्रधान indira gandhi यांना वाटत असल्याचे काही प्रसंग नुकत्याच प्रदर्शित झालेल्या सॅम बहादूर या चित्रपटात देखील आपण पाहिले. या चित्रपटाचं दिग्दर्शन मेघना गुलजार यांनी केलं होतं. परंतु जगाच्या नकाशात एक नवा देश निर्माण करणाऱ्या सॅम यांना त्यांच्या देशसेवेच्या कार्यासाठी पुरेसा सन्मान आणि न्याय मिळवून देण्यात तेव्हाचं सरकार अपुरं पडलं यात शंका नाही. या चित्रपटात देखील आपण पाहिलंय की सॅम देशासाठी अगदी पंतप्रधानांशी देखील भिडले होते आणि त्याचा दुष्परिणाम त्यांना आयुष्यभर सहन करावा लागला होता. पाहूयात सॅम यांच्या जीवनातील काही खास किस्से. नमस्कार, मी रसिका शिंदे पॉल, तुम्ही पाहताय mahatmb. 1971 साली भारत पाकिस्तानमध्ये युद्ध झालं. पाकिस्तानच्या 93,000 सैनिकांना गुडघ्यावर टेकवणाऱ्या सॅम यांना मात्र फिल्ड मार्शल म्हणून मिळणाऱ्या पेन्शनसाठी भारताच्या नोकरशाही पुढे पराभव स्वीकारावा लागला होता. त्याचा एक किस्सा सांगते. मुळात filed marshal हे निवृत्त होत नाही, ते आजन्म सेवेतच असतात. मात्र असं असूनही सॅम यांनी कार्यालयीन निवृत्ती घेतली होती. काही काळानंतर तब्येत अस्वस्थ वाटू लागल्यामुळे तामिळनाडूतील कुन्नूरू शहरातील एका रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आले. यावेळी त्यांच्या भेटीला राष्ट्रपती abdul kalam हे गेले होते. बराच वेळ गप्पा मारल्यानंतर कलाम यांनी सॅम यांना विचारलं की तुम्हाला मी काही मदत करू शकतो का, तुम्हाला काही हवंय का? यावर सॅम म्हणाले, माझी एक तक्रार आहे. हे ऐकून 2 मिनिटांसाठी कलाम देखील थांबले. ते म्हणाले, काय तक्रार आहे? यावर सॅम म्हणाले की तुम्ही इतकं वेळ काढून मला भेटायला आलात, पण मी देशाच्या राष्ट्रपतींना उठून सॅल्यूट करू शकत नाही, हीच माझी तक्रार आहे. हे ऐकून दोघे देखील भावूक झाले. याच भेटीत कलाम यांना असं समजलं की गेल्या 30 वर्षांपासून सॅम यांना filed marshal पदासाठी योग्य असणारा अलाउन्स हा मिळाला नाहीये. यानंतर कलाम यांनी तातडीने दिल्लीला जात पंतप्रधान atal bihari vajpayee यांच्याशी बातचीत करून त्यांना 1 करोड 16 लाखांचा चेक देऊ केला. त्यावेळी चेक पाहिल्यावर त्यांच्या बाजूला डिफेन्स सेक्रेटरी शेखर दत्त उभे होते. यावेळी सॅम यांनी त्यांना विचारलं की मला यातूनही सरकारला टॅक्स द्यायचा आहे का? वयाच्या 93व्या वर्षी त्यांना पुन्हा एकदा स्टाफ गार्ड स्टाफच्या सर्व सुविधा हा देऊ करण्यात आल्या, पण त्यावेळी त्यांच्या त्या काहीही उपयोगाच्या नव्हत्या आणि sam manekshaw यांनी त्या घेण्यास सक्त मनाई केली. sam manekshaw जितके आपल्या कामाविषयी एकाग्र होते तितकेच वैयक्तिक जीवनात ते खोडकर देखील होते. मात्र जेव्हा शिस्त किंवा लष्करी नेतृत्व आणि नोकरशाही यांच्याशी संबंधित असायची तेव्हा त्यांना तडजोड ही अमान्य असायची. याचा देखील एक किस्सा आहे.
त्यांचे मिलिटरी असिस्टंट राहिलेले लेफ्टनंट जनरल दीपेंद्र सिंग त्यांच्या कडक स्वभावाचा एक किस्सा सांगतात. एकदा लष्कराच्या मुख्यालयात एक बैठक सुरू होती. त्या बैठकीला तेव्हाचे संरक्षण सचिव हरीश सरीनही उपस्थित होते. त्यांनी तिथे बसलेल्या एका कर्नलला सांगितलं, "You there, open the window." ते कर्नल उठत होते तितक्यात सॅम तिथे आले. ते संरक्षण सचिवांकडे वळून म्हणाले, "सचिव महोदय, इथून पुढे माझ्या कोणत्याही अधिकाऱ्याशी या भाषेत बोलायचं नाही. ते अधिकारी कर्नल आहेत, you there नाहीत." हरीश सरीन त्या काळातील अत्यंत शक्तिशाली IAS officer होते आणि तरीही त्यांना माफी मागावी लागली होती. पाकिस्तानसोबतच्या युद्धानंतर sam manekshaw पाकिस्तानात गेले होते. त्यावेळी जनरल टिक्का हे पाकिस्तानचे लष्कर प्रमुख होते. भारताची काश्मीरमधील चौकी थाकोचक पाकिस्तानच्या ताब्यात होती. pakistan ती चौकी सोडायला तयार नव्हतं. यावर जनरल SK Sinha असं म्हणतात की टिक्का खान सॅम यांना 8 वर्षांनी ज्युनियर होते. त्यांनी सुभेदार पदापासून सुरुवात केली असल्यामुळे त्यांचा हात थोडा आखडता होता. त्यांनी आधीच तयार केलेले वाक्य बोलायला सुरुवात केली, "There are 3 alternatives to this." यावर माणेकशॉ यांनी लगेचच त्यांना अडवत म्हटलं की ज्या स्टाफ ऑफिसरचं ब्रीफ तुम्ही वाचताय त्यांना खरं तर इंग्रजी लिहिता येत नाही असं दिसतंय, कारण ऑल्टरनेटिव्ह नेहमी 2 असतात, पण पॉसिबिलिटीज या 2पेक्षा जास्त असू शकतात. सॅम यांचं बोलणं ऐकून टिक्का नर्वस झाले. त्यांना काही बोलता येईना. शेवटी काही काळानंतर थाकोचक भारताला परत देण्याचं मान्य करण्यात आलं. तर हे होते 2 किस्से. भारताचा असा एक सैनिक ज्याला आपल्या देशाची ताकद कणाकणाने माहिती होती, तो आपल्या प्रत्येक सैनिकाला लढण्याचं बळ वेळोवेळी देत होता. अशा हरहुन्नरी आणि सशक्त filed marshal यांना ज्यावेळी गार्ड ऑफ ऑनर देण्यात आला त्यावेळी राष्ट्रपती, पंतप्रधान यांची अनुपस्थिती खरं तर खेदजनक होती. दुसरी एक महत्त्वाची बाब ती म्हणजे ज्यावेळी सॅम यांचं 27 जून 2008 रोजी निधन झालं त्यावेळी देशाच्या राष्ट्रपती pratibha patil आणि पंतप्रधान manmohan singh यांची सॅम यांच्या अंत्यसंस्काराच्या वेळेसची गैरहजेरी देखील मनाला चटका लावून गेली. filed marshal सारख्या लष्करातील मोठ्या हुद्द्यावर असणाऱ्या सॅम यांच्या निधनानंतर देशाचा राष्ट्रध्वज देखील अर्धवट उतरवला गेला नव्हता. मुळात ज्या व्यक्तीमुळे जगाला एक स्वतंत्र देश मिळाला, भारत pakistan युद्धात भारताने यश मिळवलं, या व्यतिरिक्त त्यांच्या सैन्यातील कारकिर्दीत त्यांनी 5 मोठी युद्ध जिंकली, अशा मोठ्या माणसाला मरणोत्तर योग्य न्याय मिळाला नाही ही त्यावेळच्या सरकारचं मोठं अपयश आहे हे सिद्ध होतं. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा. त्यासाठी Maha MTVच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.